नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षीताई. आज आपण इयत्ता दुसरीच्या बालभारती पाठ्यपुस्तक भाग 2 मधील पाऊस फुले हा घटक पाहणार आहोत. आपण यापूर्वी पाऊस फुले या घटकाचं वाचन आणि त्याचं स्पष्टीकरण पाहून घेतलेलं आहे. आज आपण याच पाठाचा वर्गकार्य म्हणजेच स्वाध्याय पूर्ण करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. राजीव तांबे यांनी ही पाऊस फुले नावाची गोष्ट लिहिलेली आहे. यामध्ये ससुला आणि त्याच्या घरातील लोक यांनी मिळून काय काय केलं आणि पावसाचा आनंद कसा घेतला हे सांगितलं आहे. तर ती गोष्ट आपण पाहिली आहे, वाचली आहे, तुम्हाला ती आवडली असेल. आता यावरूनच आपण काय करूया तर आपला स्वाध्याय सोडूया. बघा, सुरुवातीला काय करायचंय तर पाठ अगोदर मनातल्या मनात वाच, नंतर मोठ्याने वाच. दोन्ही प्रकारे हा पाठ एकदा आपल्याला वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा पुढे जोड्या जुळवून लिही. आता आपल्याला अ गट आणि ब गट यांच्या काय करायच्या आहेत तर जोड्या जुळवायच्या आहेत. तर आता बघा बरं, ससुला कसा होता रे? तर ससुला होता वेडूला. कसा होता? वेडूला. मग आपल्याला काय करावं लागेल तर त्या दोघांची जोडी लावावी लागेल. मग आपण त्याची ससुला आणि वेडूला, वेडूला ससा. ढग कसे होते बघा बरं, तर ढग होते काळे. कसे होते ढग? तर काळे. त्यानंतर पाऊस कसा पडला? तर पाऊस पडला मुसळधार. आणि चहा कशाचा बनवायला सांगितला होता ससुल्याने त्याच्या आईला? तर आल्याचा चहा कर म्हणून आईला सांगितलेलं होतं. तर अशा पद्धतीनं या जोड्या आपण जुळवायच्या आहेत आणि आपल्या वहीमध्ये लिहायच्या पण आहेत. आता त्यानंतर पुढे बघा, कोण ते सांग. चमकली टिंबटिंब. काय चमकली रे? तर वीज. चमकली वीज. टपटप वाजला. काय वाजला? पाऊस. दचकला. कोण दचकला? तर ससोबा दचकला. त्यानंतर कोबी घेऊन आले. बघा कोण आले कोबी घेऊन? तर ससोबाचे बाबा. ससोबाचे बाबा काय घेऊन आले? तर कोबी घेऊन आले. आणि पावसात नाचले. पावसात कोण कोण नाचले रे? तर पावसामध्ये ससोबा, त्याचे बाबा आणि आई हे सगळे मिळून पावसामध्ये नाचले.
तर हा प्रश्न देखील तुम्ही वहीमध्ये सोडवायचा आहे. पुढे बघा, ससुल्याने आईला ढकलत अंगणात का नेले असेल ते सांग. तर का बरं नेलं असेल? तर वरून जो मुसळधार पाऊस पडत होता आकाशातून, त्या पावसामध्ये भिजण्यासाठी, सगळ्यांनी एकत्र भिजण्यासाठी ससुल्याने काय केलं तर आईला ढकलतच अंगणामध्ये घेऊन गेला किंवा अंगणामध्ये नेले. तर सगळ्यांनी मिळून पावसामध्ये फिरण्यामध्ये, पावसाचा आनंद घेण्यामध्ये मजा असते, म्हणून ते सगळे तिघजण एकत्र पावसामध्ये भिजत होते. त्यानंतर पुढे बघा, पहा, वाच आणि असे शब्द लिही. तर बघा, ही आहे र ची गंमत. र किती वेगवेगळ्या प्रकारे चिकटतो अक्षरांना जाऊन आणि कसा आपला आवाज त्या अक्षरांना देतो, तर हे आपण बघतोय. जर समजा हा र हा त मध्ये जर र मिसळला तर आवाज काय होतो? त्र. तसेच प मध्ये जर र मिसळला तर आवाज काय होतो? प्र. ट मध्ये जर र मिसळला तर आवाज होतो ट्र. श मध्ये जर र मिसळला तर आवाज होतो श्र. र मध्ये जर य मिसळला तर आवाज होतो र्य. आणि र मध्ये जर य मिसळला तर अजून एक वेगळ्या प्रकारे आवाज होतो तर र्य, र्य. बघा, इथं प्रत्येक ठिकाणी ही अक्षरं वेगळी आहेत आणि त्यापासून तयार होणारे जोडाक्षरी शब्द जे आहेत किंवा अक्षर आहेत ती सुद्धा वेगवेगळे आहेत. आता हा त्रचा झाला प्रकार, हा पोटातल्या रचा, त्यानंतर हा जो आहे हा पोटफाड्या र आहे, हा नंतर कावळ्याच्या पायासारखा, हा परत नंतर पोट फाडून आलेला आहे बाहेर पोटफाड्या र, हा पोटातला र आहे आणि हा रफाराचा र, असे वेगवेगळे रच्या जोडाक्षरांचे प्रकार आहेत. तर आता ह्याचे शब्द आपल्याला लिहायचे आहेत. मी एक एक शब्द लिहून दाखवणार आहे. इतर जे शब्द आहेत ते तुम्ही शोधायचे आहेत, आठवायचे आहेत आणि तिथं पुढे लिहायचे आहेत. तुम्ही रेषा आखून सुद्धा अशा प्रकारचे शब्द तुमच्या पाठ्यपुस्तकातून किंवा तुमच्याकडे असणाऱ्या गोष्टीच्या पुस्तकातून शोधू शकता. आता मित्र असेल तर अजून काय बरं शब्द होईल? तर मला एक शब्द सापडला आहे पत्र. त्यानंतर आहे कुत्रा. अजून काय होईल रे? भित्रा. तर अशा प्रकारचे शब्द तुम्ही शोधायचे आहेत. इथं दिला आहे प्रकाश. तर बघा, मला आठवला शब्द प्रथम. अजून कुठला आठवतोय?
प्र दे श. पुढे बघा ट्रक. तर ट्रक यासारखे आपल्याला शब्द बघायचे आहेत. तर बघा मला शब्द सापडला एक आहे ट्रॅ ट र. तर अजून कुठला प्रकार होईल? ट्रंक. ट्रंक म्हणजे पेटी. पुढे आहे श्रावण. तर बघा आता बऱ्याच मुलींची नावं असतात. श्रावणी, त्यानंतर श्रवण करणे, श्रुती, श्रेया अशी बरीचशी नावं असतात. त्यानंतर पुढे आहे चमचमणाऱ्या र्या. तर इथं काय होईल आपल्याला बघा मला शब्द एक आठवला आहे पुऱ्या. त्यानंतर गोऱ्या. त्यानंतर पुढे आहे रिय, सूर्य. तर आपल्याला अजून बघा बरं शब्द कुठला आठवतोय का? कार्य. त्यानंतर तात्पर्य. तर दोन दोन शब्द, दोन तीन शब्द मी तुम्हाला प्रत्येक ह्याचे लिहून दाखवलेले आहेत. तर हे पुढचे शब्द तुम्ही वाचायचे आहेत आणि शोधायचे आहेत, लिहायचे देखील आहेत. त्यानंतर पुढे बघा काय दिलं आहे. तर हे चिन्ह असलेली पाठातील वाक्ये वाच. तर हे चिन्ह असलेलं एखादं वाक्य आपल्याला पाठातून शोधायचं आहे आणि ते वाचायचं आहे. बघा इथं पाठाच्या सुरुवातीलाच आपल्याला ते वाक्य दिसते. बघा इथं हे असं चिन्ह केलेलं आहे आणि हे वाक्य आता आपण वाचूयात. अगं आई, सकाळ झाली, तू कामाला लागलीस. खाऊ आणायला बाबा बागेत गेले तरी अजून सूर्य कसा नाही उगवला, प्रकाश कसा ग नाही पडला. अजून रात्र आहे का ग आई? आणि इथं हे दुहेरी अवतरण चिन्ह संपत आहे. तर या चिन्हाचं नाव आहे दुहेरी अवतरण चिन्ह. तर हे का बरं वापरलं जातं? तर एखाद्या व्यक्तीने बोललेली जी वाक्य असतात ती या चिन्हाने दाखवली जातात, या चिन्हाचा उपयोग करून लिहितात. तर या चिन्हाला काय म्हणतात? तर दुहेरी अवतरण चिन्ह. एखादा समोरचा व्यक्ती बोलत असेल आणि ते आहे ज्या तसं जसं बोललं आहे तसं तसं आपल्याला जर लिहायचं असेल तर हे दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. तर बघा इथे एकदा ते दुहेरी अवतरण चिन्ह आले आहे, पुन्हा इथं पण आलेलं आहे. इथून बघा सांगितलंय, आई तुझ्या मिशा टोचतील ह मला.
कोण म्हणाला होता? ससोबा म्हणाला होता. तर त्याची आई प्रेमानं काय म्हणाली? अरे वेडुल्या, ऐक तर. बघा पुन्हा इथं सुद्धा दुहेरी अवतरण चिन्ह आलेलं आहे. परत इथं पुन्हा आई बोलते, आत्ता आभाळ भरून आले, आकाशात काळे ढग आलेत, आता प्रकाश पडेल चमचमणाऱ्या विजेचा, आवाज येईल गडगडणाऱ्या ढगांचा आणि मग येईल पहिला पाऊस, गारेगार पाऊस, रिमझिम पाऊस, तडतड पाऊस, मुसळधार पाऊस. तर अशा प्रकारे ही वाक्य दिलेली आहेत. आता इथं नंतर तुम्हाला वाक्य दिसणार नाही कोणतंही दुहेरी अवतरण चिन्हातलं, परंतु पुढच्या पेजवर तुम्हाला बघा इथं नाही दिसत आहे, इथं पण नाही दिसत आहे, पण इथं दिसतंय बघा. ससोबा आईला काय म्हणतोय? आई आई, पावसात असं भिजल्यावर आल्याचा गरमागरम चहा बरा, म्हणून मी तुला भिजायला आणलंय ग. मग ती आई शेवटी त्याला काय म्हणते? आलं हं माझ्या लक्षात. तर अशा प्रकारे ही वाक्य आहेत. याला काय म्हणतात? तर दुहेरी अवतरण चिन्ह. तर अशा प्रकारे आज आपण पाऊस फुले या पाठाचा स्वाध्याय म्हणजेच वर्गकार्य पाहिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत.